आज आपण ना कढई पनीर कसं बनवायचं ते पाहणार आहोत. त्यासाठी मी इथे ना एक कढई गरम करत ठेवली आहे आणि त्याच्यामध्ये तेल घालून घ्यायचं आहे. तेल आपलं ना गरम झालेलं आहे. मग आता आपण त्याच्यामध्ये ना हे पनीरच्या फोड्या करून घेतल्या आहेत ना, हे बघा, हे त्याच्यामध्ये घालायचं आहे. आणि त्याच्यासोबत आपण हे मटार पण घालायचे आहे. हे आपण ना तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. ज्यावेळी आपण मटार आणि पनीर ज्यावेळी तेलामध्ये परतत असतो ना त्यावेळी त्याच्यामध्ये ना थोडंसं मीठ टाकायचं आणि थोडंसं लाल तिखट आणि हे परतून घ्यायचं. पाच मिनटं तरी आपण हे ना तेलामध्ये चांगलं परतून घ्यायचं आहे. आता हे ना आपण ना मटार आणि पनीर ना तेलामध्ये परतलेलं काढून घ्यायचं एका डिशमध्ये. चांगलं फ्राय झालं आहे बघा. आता त्याच कढईमध्ये मी हे बारीक चिरलेला कांदा घालणार आहे. आणि हे आलं लसूण आहे बारीक करून घेतलेली. आता मी याच्यामध्ये ना कांद्यामध्ये थोडंसं तेल घालणार आहे. पहिल्यांदा मी घातलं नव्हतं कारण कढईमध्ये थोडंसं तेल होतं, त्यामुळे मी तेल घातलं नव्हतं. आता हे ना आपण कांदा चांगला ब्राऊन होईपर्यंत परतून घेऊया. आता आपण याच्यामध्ये थोडीशी घालायची हळद, थोडीशी धना पावडर, गरम मसाला आणि थोडंसं लाल तिखट, कारण मी पहिल्यांदा घातलेलं आहे. आणि आता हे मिक्स करून घ्यायचं. आता याच्यामध्ये घालायचं आपण जे फ्राय करून घेतलं होतं ना पनीर आणि मटार, ते घालायचे आहे.
इथे ना मी टोमॅटोची पेस्ट घातलेली आहे. इथे मी एका डिशमध्ये ना जो पनीर मसाला मिळतो ना रेडीमेड तो घेतलेला आहे एक चमचा, आणि त्यामध्ये मी पाणी मिक्स करून हा याच्यामध्ये मिक्स करायचा आहे. आता तुम्हाला याच्यात जर पाणी घालायचं असेल किंवा घट्ट ठेवायचं असेल ते तुमच्यावरती आहे. तुम्हाला पाणी पाहिजे तर तुम्ही पाणी घालून वाढवू शकता. आणि ही भाजी आपण भाकरीबरोबर किंवा चपातीबरोबर पण खाऊ शकतो. मी याच्यामध्ये ना थोडंसं पाणी घालणार आहे. तुम्हाला घट्ट पाहिजे तर तुम्ही घट्टही ठेवू शकता. आता वरून ना थोडीशी आपण कोथिंबीर घालायची आहे आणि मिक्स करून घ्यायची. आता मी ह्याच्यामध्ये मीठ घातलेलं नाही आहे, कारण मी पहिल्यांदा पनीर जेव्हा फ्राय करते वेळी तेलामध्ये त्यावेळी त्याच्यामध्ये मीठ घातलेलं आहे, त्यामुळे आता मीठ घालायची गरज नाही. हे बघा, खूप छान अशी ना आपली कढई पनीर तयार झालं आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ना ती कमेंट करून सांगा आणि आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.